नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. आशा करते की तुम्ही सर्वजण खूप छान सुखात आनंदात असाल. गणपती बाप्पांचं आगमन आपल्याकडे झालं होतं, आनंदाने आपण हा उत्सव सोहळा संपन्न केला. त्यानंतर येणारे हे पुढचे पंधरा दिवस म्हणजेच पितृपक्ष. तर या पितृपक्षाबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत की पितृपक्षामध्ये कोणत्या गोष्टी अजिबात करू नये आणि कोणत्या गोष्टी करणं उचित समजलं जातं. पितृपक्षाच्या काळात कोणत्या गोष्टी आवर्जून तुम्ही आम्ही केल्या पाहिजे हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, भाद्रपद कृष्ण पक्ष म्हणजेच पितृपक्ष हा पितर अथवा पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करण्याचा सर्वोत्तम काळ मानला जातो. विशेष म्हणजे या काळात काय करावं काय करू नये याबाबत अनेक लोक अनभिज्ञ असतात. अनेक जण तर भीतीने श्राद्धच करीत नाहीत. त्याचे कारण असते की आपल्या हातून काही चूक होऊ नये म्हणून. त्यामुळे पितृपक्षात कोणत्या दहा गोष्टी करू नयेत आणि कोणत्या दहा गोष्टी आवर्जून कराव्यात याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही आपल्या भक्तिकथा या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीसाठी लवकरात लवकर येत राहतील. मंडळी, जाणून घेऊया की पितृपक्षात खालील गोष्टी अजिबात कोणत्या करायच्या नाही आहेत. पहिली गोष्ट, संपूर्ण पितृपक्षात मांसाहार, मदिरापान अजिबात करू नये. दुसरं, यज्ञ, अनुष्ठान किंवा धार्मिक संस्कारही ह्या पितृपक्षामध्ये करणं वज्र ठरलं जातं. त्याचबरोबर कोणाकडून उदार पैसे घेऊन कोणतेही कार्य करू नये. त्यानंतर मंडळी, चौथं कार्य आहे की नवं घर, जमीन, वाहन खरेदी करू नये. मात्र त्याबाबतची बोलणी, सौदा पक्का करणं किंवा पूर्वतयारी आदी सर्व गोष्टी तुम्ही आम्ही करू शकतो, पण खरेदी मात्र शुभ वस्तू या काळात कोणत्याही प्रकारे करू नये. पाचवं, घर जुनं असेल तर त्याची डागडुजी करण्याचं काम ह्या काळात अजिबात करू नये. फारच आवश्यक नसेल तर ह्या काळात कपडे, दागिने आदी वस्तू ही खरेदी करण्याच्या लांबणीवर टाका. त्यानंतर घरातील कोणताही भाग अंधारात राहू नये याची काळजी मात्र पितृपक्षामध्ये तुम्हाला आम्हाला घ्यायची आहे. कोणत्याही स्थितीत खोटे, फसवणुकीचे कार्य करू नये. खरे तर वर्षभरासाठीचा हा नियम पाळायला हवाय, पण निश्चित स्वरूपात तुम्ही आम्ही किमान पंधरा दिवस तरी हा नियम पाळणं गरजेचं आहे. आपले कुळ खानदानाची मर्यादा ओलांडून कोणतेही काम करू नये. तुम्ही स्वतः श्राद्ध करणारे नसाल म्हणजेच तुमचे मोठे भाऊ श्राद्ध करणारे असतील, वरील सर्व नियम त्यांनी पाळणे अनिवार्य आहे. मंडळी, त्याचबरोबर पितृपक्षाच्या काळात कोणत्या गोष्टी आवर्जून कराव्या हे देखील आपण आज पाहणार आहोत. पितृपक्षाच्या काळात कोणत्या गोष्टी आवर्जून केल्या पाहिजेत हे आपण आता पुढे समजून घेऊ.
श्राद्ध करणाऱ्याने संपूर्ण पितृपक्षात पितरांना उद्देशून तर्पण करणं आवश्यक मानलं जातं. याच्यामध्ये जल, काळं तीळ, कुश, पुष्पांचा वापर करणं गरजेचं असतं. पितृश्राद्ध ज्या दिवशी आपण करणार आहोत त्या दिवशी डोकं, केस, नख याची स्वच्छता करणं जरुरी आहे. त्याचप्रमाणे ज्या दिवशी आपण पितृश्राद्ध करणार आहोत त्या दिवशी अजिबात केस, डोकं, नख हे कापायचे नाही आहेत हे मात्र ध्यानात असू द्या. आपल्या सामर्थ्यानुसार ब्राह्मणांना बोलावून तर्पण, पिंडदान, भोजन प्रदान केल्यानंतर दक्षिणा निश्चित स्वरूपात द्यायची आहे हे मात्र विसरू नका. दैनंदिन पूजा आवश्यक करावी. वर्षभर नियमितपणे मंदिरात जाऊन देवदर्शन घेत असाल तर त्याचंही पालन आपण या पितृपक्षामध्ये करू शकतो. त्याचबरोबर ब्रह्मचार्याचे पालन करून श्रद्धापूर्वक नियमित तर्पण करावं. त्यानंतर सात्विक भोजन करावं. लसूण, कांदा याचा वापर अजिबात करू नये. नंतर संपूर्ण पितृपक्षात आपल्या पूर्वजांच्या यशगाथा गावाव्यात, मोठ्यांचा सन्मान करावा आणि गुरुजनांची पूजा करावी किंवा मान ठेवावा, हे मात्र आपल्याला निश्चित स्वरूपात पाळायचं आहे. सातवी गोष्ट की दररोज आपल्या सामर्थ्यानुसार दुसऱ्याची मदत अवश्य करावी. त्यानंतर मंडळी, तुमच्या आमच्या घरामध्ये अगदीच मुंग्या आपल्याला दिसत असतात, पण ज्या वेळेस पितृपक्षामध्ये तुम्हा आम्हाला मुंग्या दिसत असतील त्यावेळेस मुंग्यांसाठी साखर किंवा इतर गोड पदार्थ योग्य जागी ठेवायला विसरू नका. घराच्या छतावर किंवा स्वच्छ भांड्यात पाणी, अन्न व गोड वस्तू अवश्य ठेवा, जेणेकरून घराच्या छतावर येणारे पशुपक्षी हे अन्न सेवन करतील आणि पितृपक्षामध्ये तुम्हा आम्हाला पुण्य प्राप्त होईल. घरी श्वान असल्यास त्याची योग्य प्रकारे देखभाल करावी. आपल्या घरी श्वान नसल्यास बाहेरच्या श्वानास दुपारी पोळी, भाजी, भाकरी किंवा तुम्हाला जे काही शक्य आहे म्हणजे अगदीच बिस्किट, दूध असं काहीतरी त्याला तुम्ही अन्न देऊ शकता, त्याला खायला घालू शकता. तर मंडळी, हे काही नियम होते जे तुम्हा आम्हाला पितृपक्षात या नियमांचं पालन करायचं आहे आणि आवर्जून ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवावीशी वाटली तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास आपल्या नातेवाईकांना शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि नवनवीन माहिती आपल्या व्हिडिओमधून तुम्ही घेत राहा. चला तर मंडळी, तुम्हा सर्वांना मनापासून नमस्कार करते आणि व्हिडिओमध्ये इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ.